You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत राहा ATV news 24 तास. नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांचा सर्कल गाठीभेटींना वेग आलाय. नांदेड लोकसभा काँग्रेस महाविकास आघाडी लोकप्रिय उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांनी गाव, वस्ती, खेड्यापाड्यात सर्कलमध्ये भेटीगाठी घेऊन मतदारांना काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहून वसंतराव चव्हाण यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी माहिती देताना लोहगाव सर्कलमध्ये जनतेची सभा संपताना काँग्रेस कार्यकर्ते दिलीप पाटील पांढरे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित राहून लोहगावमध्ये भेटीगाठी घेतल्या.
लढाईच मुळात धनशक्ती विरुद्ध लोकशक्तीची आहे. एका गडगंज श्रीमंत माणसाच्या विरोधात एक सामान्य गोरगरीब कष्टकरी शेतकरी आबालवृद्ध तरुण याचं नेतृत्व करण्यात राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या नव्हे तर मराठवाड्याच्या राजकारणामध्ये ज्यांच्याकडे एक चारित्र्यसंपन्न निष्कलंक मितभाषी व्यक्तिमत्व म्हणून बघितलं जातं, ज्या माणसाचे वडील आमदार, स्वतः 3 वेळा आमदार असताना त्या माणसाचं आपण निवडणुकीचं विवरण जे आहे संपत्तीचं ते बघल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की तो माणूस इतकं सत्तेवर असून सुद्धा काय कमवला. आणि दुसऱ्या ज्यांचं आम्ही नावसुद्धा घेऊ इच्छित नाही, त्या माणसाकडे संपत्तीचा कसा वापर आहे. आणि ह्यापेक्षा ज्या स्वतःला जे मराठवाड्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते म्हणून म्हणून घेणारे लोक केवळ आपल्या स्वार्थासाठी काँग्रेससारख्या ज्या पक्षानं त्यांना भरभरून दिलं त्या पक्षाला सोडून एका सेकंदामध्ये आपली विचाराची कूस बदलली, याचा प्रचंड प्रमाणात येथील सामान्य शेतकरी, गोरगरीब कष्टकरी यांना राग आहे. आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरण्याची सभा म्हणणार नाही त्यांना, तर ज्या विजयाची सभा होती त्या दिवसापासून आता आपण पाहत आहात आमच्यासोबत भगिनी आहेत, खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा जागर चालू झाला आहे आणि आपली पसंत चव्हाण वसंत हे प्रत्येकाच्या मनामनामध्ये बसलेलं आहे. पण निश्चितच यश एवढं मोठं येईल की संपूर्ण महाराष्ट्रात ह्या यशाची चर्चा होईल, एक दुमत नाही.
आपण ज्या सर्कलमध्ये फिरतात तिथं वातावरण कसं आहे?
आता हे आता लोहगाव सर्कलच आहे. आता या ठिकाणी आमच्या सरपंच ताई आहेत, ग्रामपंचायत पूर्ण, सोसायटीचे संपूर्ण मेंबर, गावकरी. गेल्या वेळेला आमच्या गावातून सगळं सन्माननीय सरपंच, उपसरपंच, आमच्या सर्व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या गावात 1100 मताची लीड होती आणि ह्या वेळेला ह्या गावातून कमीत कमी 1,500च्या पेक्षा जास्तीची लीड आमदार म्हणजे खासदार वसंतरावजी चव्हाण राहील साहेबांना राहील, यात कसल्याच प्रकारची शंका नाही.
धन्यवाद.
मूळ जेव्हा मी सरपंचाच्या काळात होते त्यावेळेला तर लोकांनी चांगल्या प्रकारचा आपल्या काँग्रेस पक्षाला प्रतिसाद तर दिलेलाच आहे. तर ही लढाई फक्त पक्षाची नसून एक आदर्श व्यक्तिमत्वाची आहे आणि आमदार साहेबासारखं निथळ आणि प्रामाणिक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे लोकांच्या अक्षरशः मनापर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे सामान्यापासून ते वरिष्ठांपर्यंत त्यांची प्रतिमा इतकी चांगल्या प्रकारची आहे. त्यामुळे मी ठाम माझ्या मते असं सांगू शकते की विजय हा नक्की काँग्रेस पक्षाचाच होईल, म्हणजे आमदार साहेबांचाच होईल.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.